जन्म हा चांगल्याकरिता होत असतो. देवाचा अवतार तर चांगल्याकरता होतो किंवा वाईटाकरता होतो, पण संतांचा जो अवतार असतो तो सज्जनाचा साठी नाही, दुर्जनासाठी नाही. जो दुर्जन आहे त्याचा हात संत धरत असतात आणि त्याला सज्जन करून सोडत असतात. संतांचा अवतार म्हणजे जो चांगलाही नाही, जो वाईट नाही, अशा करता संतांचा अवतार असतो. तुम्ही म्हणसाल महाराज चांगले नाही वाईट नाही, मग आमच्याच गावात येऊन आम्हाला वाईट म्हणता का? मी म्हणत नाही. जेवढे मंडपात बसलेले असतील ना सर्वांनी फक्त विश्वासानं आणि इमानदारीनं हात वर करा आणि सांगा, महाराज मी खरंच चांगला आहे. आहे का आपल्यात कोणी चांगलं? तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही माझे दोन्ही हात खाली आहेत. आहे का आपल्या कोणी चांगलं? म्हणजे आपण चांगले नाही, आपण चांगले नाही, आपण चांगले नाही, नसू द्या चांगलं. आता असे सांगा की जे वाईट आहेत, महाराज मी खरंच वाईट आहे, असे हात वर करा. चांगलं नाही ना आपल्यात कोणी? मग आता वाईट वाईट आहे नाही का आपण? एक सांगू, आपण चांगले नाही ना आपण वाईट नाही. मी सिद्ध नाही केले, तुम्ही सिद्ध केलं. आपण कथेला आलो म्हणून आपण चांगले आहोत, बरोबर ना? आपण रोज कीर्तनाला येतो म्हणून आपण चांगले आहोत. आपण रोज हरिपाठाला येतो म्हणून आपण चांगले आहोत. आपण रोज कीर्तनाला येतो, कथेला येतो म्हणून आपण चांगले आहोत. पण आपण जाताना दुसरे चप्पल घालून जातो म्हणून आपण वाईट आहोत. महाराज आम्ही दरवर्षी पंढरपूरची वारी करतो, दरवर्षी आम्ही शेगावची वारी करतो, आम्ही दरवर्षी दर गुरुवारची शेगावची वारी करतो म्हणून आपण चांगले आहोत. महाराज पायी चालणं होत नाही आमच्या जण आता, मग आम्ही काय करतो, आम्ही एसटीने जातो. महाराज पायी चालणं होत नाही, आम्ही एसटीने जातो, पण आम्ही वारी करतो. एसटीनं जरी जात असला ना आणि तो वारी करत असला ना, तो वारी करतो म्हणून तो चांगला आहे, म्हणून आपण चांगले आहोत. पण आपलं वय वर्ष 60 नसताना आपण हाफ तिकीट काढून जातो म्हणून आपण वाईट आहोत. आपलं वय नसते तेवढं, पण तरी आपण डुप्लिकेट बनवतो आणि डुप्लिकेट बनवून तिथं जातो म्हणून आपण वाईट आहोत. सोपं करून सांगू का आणखी? म्हणजे हे सोपंच आहे, आणखी सोपं सांगू तुमच्या भाषेत. मोबाईल पाहिला ना, मोबाईल सर्वांकडे आहे मोबाईल, कारण महाराजांनी सांगितलं ना, या मोबाईलमध्ये एक ॲप आहे ज्याच्यावर चॅटिंग केलं जातं, बोलता येतं. कोणतं आहे? कोणतं आहे? लय आहे. त्यातलं मेन कोणतं आहे सर्वात जास्त वापरणारं? व्हॉट्सॲप.
मला सांगायचं आहे, आपण चांगले किती आणि वाईट किती आहे. आपण चांगलेही नाही आणि आपण वाईटही नाही. त्या व्हॉट्सअपच्या एक डीपी ठेवला जातो. डीपी, डीपी काय, त्या डीपीला, त्याला डीपी काय म्हणतात हे मला माहिती नाही आणखी, पण त्याला डीपी म्हणतात. एक फोटो ठेवला जातो, एक स्टेटस ठेवला जातो व्हॉट्सअपवर. मला सांगायचं आहे, व्हॉट्सअपच्या डीपीवर जेवढा फोटो सुंदर दिसतो, त्या व्हॉट्सअपच्या डीपीवर जो आपण फोटो ठेवतो, जो फोटो जेवढा सुंदर असतो तेवढे आपण चांगले नाही. स्वतःच्या मनाला विचारा. व्हॉट्सअपच्या डीपीवर जेवढा सुंदर आपण फोटो ठेवतो तेवढे आपण चांगले नाही, कारण तो फोटो एडिट केला जातो, काळा माणूस असला तरी गोरा केला जातो, त्याच्यावर टाकला जातो. मला सांगायचं आहे चांगलं आणि वाईट. व्हॉट्सअपच्या डीपीवर जेवढे आपण सुंदर दिसतो तेवढे आपण चांगले नाही, आणि जेवढे आपण आधार कार्डवर दिसतो तेवढे वाईट नाही. जेवढे व्हॉट्सअपच्या डीपीवर आपण सुंदर दिसतो ना तेवढे आपण चांगलेही नाही, आणि आधार कार्डवर जसे दिसतो तेवढे वाईटही नाही. पण आपण चांगलेही नाही आणि वाईट नाही. मग असे जे चांगलेही नाही जे वाईट नाही अशा करता संतांचा अवतार असतो. महाराजांचा संत अवताराला कशा करता येतात? गोरखनाथ महाराज अवताराला कशा करता आले आजच्या दिवशी? एकाच करता. कशा करता? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. जगावर परोपकार करण्याकरता संतांचा अवतार असतो. नव्हे नव्हे, तुकोबाराय म्हणतात, वाढावया सुख, वाढावया भक्ती, वाढावया धर्म, वाढावया कुळाचारी नाम विठोबाचे. म्हणून संत महात्मे अवताराला येत असतात.